बार्शीतील व्यापारी पवन श्रीश्री माळ यांना घरात घुसून आठ कोटी रुपयांची खंडणी मागितल्याची धक्कादायक घटना घडली आहे. खंडणी न दिल्यास अपहरण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बारा फेब्रुवारी रोजी ही घटना घडली. व्यापारी पवन संजय श्रीश्री माळ, राहणार बालाजी कॉलनी बार्शी, यांनी बार्शी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार आकाश कानू बर्डे, वय एकोणीस, राहणार परांडा रोड बार्शी, अजिंक्य टोनपे, राहणार भोसे चाकण पुणे, दक्ष पांडे, राहणार मोरे वस्ती साने चौक पुणे आणि इतर दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका अनोळखी व्यक्तीनं फिर्यादीला फोन करून शेंगदाणा व्यापारी म्हणून भेटायला बोलावले. मात्र संशय आल्याने त्यांनी नकार दिला. तरीही फोन येत राहिल्याने आणि नंतर दोघेजण आणि नंतर दोघेजण एम एस सी बीचे कर्मचारी असल्याचे भासवून घरात घुसण्याचा प्रयत्न करत असताना श्रीश्री माळ यांना संशय आला. त्यांनी त्यांना त्यांनी त्यांना अडवले असता ते पळून गेले. मित्रांना ही घटना कळताच त्यांनी गाडीतून पाठलाग करून पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आणि एका संशयिताची चौकशी केली असता पुण्यातील इतरांनी मिळून कट रचल्याचे उघड झाले. ही टोळी महिनाभरापासून श्रीश्री माळ यांच्यावर नजर ठेवून अपहरण करण्याची संधी शोधत होती. श्रीश्री माळ यांचे अपहरण करून आठ कोटींची खंडणी मागण्याचा आणि जीवे मारण्याचा त्यांचा डाव होता. परंतु श्रीश्री माळ यांच्या सतर्कतेमुळे आणि पोलिसांच्या तत्परतेमुळे हा कट उधळला गेला. तपास अधिकारी police sub inspector Umakant Kunjir यांनी तपास करत आकाश बर्डे याला अटक केली आणि बार्शी न्यायालयात न्यायाधीश राऊत यांच्यासमोर हजर केले. त्याला सतरा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अजिंक्य टोनपे आणि दक्ष पांडे फरार आहेत, तर इतर दोन आरोपी अल्पवयीन असल्याने त्यांना सोलापूर बाल न्यायालयात हजर करण्यात आले.